मागील साडेतीन तासांपासून हे आंदोलन सुरू आहे. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती रेल्वे रुळांवरती उतरून आंदोलकांनी ठिय्या मांडलेला आहे. पोलिसांच्या आवाहनाला हे आंदोलक काही प्रतिसाद देताना पाहायला मिळत नाहीयेत. पोलिसांकडून शांततेचं आवाहन केलं जात आहे, आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं जात आहे. मात्र आरोपीवरती आणि शाळा प्रशासनावरती कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही अशा प्रकारचा आक्रमक पवित्रा या आंदोलकांनी घेतलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल. निकेश, साडेतीन ते चार तासांपासून हे आंदोलन सुरू आहे. आंदोलक अधिक आक्रमक होत चाललेत आणि या ठिकाणची गर्दी देखील वाढत चालली आहे. निकेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? बदलापूर रेल्वे स्टेशनवरती सध्या आंदोलकांनी ठिय्या मांडलेला आहे. जोरदार घोषणाबाजी देखील केली जाते. आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशा प्रकारची मागणी या आंदोलकांकडून केली जाते. पोलिसांविरोधात देखील या ठिकाणी घोषणाबाजी केली जाते. काही वेळांपूर्वी या आंदोलकांनी पोलिसांवरती दगडफेक केलेली होती, तर पोलिसांकडून जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुरांचा मारा देखील करण्यात आलेला होता. सौम्य प्रकारे लाठीचार्ज देखील पोलिसांकडून करण्यात आलेला होता. मात्र त्यानंतर हे आंदोलन अधिकच चिघळत गेलं. आंदोलकांची संख्या देखील या ठिकाणी वाढत गेली. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती ही गर्दी वाढत चाललेली आहे. हे आंदोलन अधिक तीव्र होत आहे. या आंदोलकांनी ठिय्या मांडलेला आहे बदलापूर स्टेशनवरती. मागील साडेतीन ते चार तासांपासून हे आंदोलन सुरू आहे. खुद्द मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी शांततेचं आवाहन केलेलं आहे. आम्ही कठोर कारवाई करू हे अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे.
वाजल्यापासून हे बदलापूरकर जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. साडेनऊ वाजल्यापासून सर्व रेल्वे ट्रॅकवरती यांनी जे आंदोलक आहेत त्यांनी आंदोलन जे आहे ते सुरू सुरुवात केलेली आहे. काही वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर या आंदोलनाला हिंसक वळण देखील लागलेलं होतं. पोलीस प्रशासनाने त्यांचा दबाव तंत्राचा वापर केल्याच्या नंतर आंदोलकांकडनं पोलिसांवरती दगडफेक देखील केली करण्यात आलेली आहे. काही पोलीस यामध्ये जखमी झालेले जखमी झालेले आहेत. आता देखील आता देखील आंदोलक जे आता देखील आंदोलक जे आहेत ते रेल्वे ट्रॅकवरती बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ते हटणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. नेमकं आपण त्यांच्याकडे त्याला काय सांगाल? आंदोलन आंदोलक आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं आहे. पोलीस आपला दबावाचा
पोलीसवाल्यांनी लाठीचार्ज केला, नाहीतर आम्ही दगडी फेकली नसत्या. पोलीसवाल्यांनी लाठीचार्ज केला, आमच्या एका पोराच्या अंगावर बॉम्ब फेकला नगरपालिकेच्या इथे बॉम्ब, हा हवेत फायर केलं त्या लोकांनी. काय एवढं मोठं आंदोलन म्हणजे तुम्ही आरोपीला आरोपीला तुम्ही तिकडे सुरक्षित ठेवताय ना, आमची लेडीज बघली यांना तुम्ही मारताय. हा हे कोणता कानून आहे? हे कुठला कानून? हा आरोपी यांचा जावा आहे का? हा
काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आंदोलनाची दखल घेतलेली आहे.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आंदोलनाची दखल घेतलेली आहे.
घेतली आहे. आम्हाला तर आतापर्यंत आम्हाला नाही, आम्हाला आतापर्यंत असं काहीच पडले नाही. नाही नाही आमच्यापर्यंत असं काहीच आलेलं नाहीये. सीएम साहेबांनी इथे यायला पाहिजे. ते या, मी उद्घाटनाला येताना मग आता या, आमच्या समोर या. मुख्य साहेबांना इथे आलंच पाहिजे, मुख्यमंत्री साहेबांना इथे आलंच पाहिजे. हा बोला.
पोलीस आयुक्तांकडनं वारंवार आवाहन केलं जात आहे, बैठकीत तुम्हाला बोलण्यासाठी बोलवण्यात, काय पोलिसांकडनं सांगण्यात येतं?
ते आता सांगतायत की तीन महिन्याचा टाइम द्या आम्हाला, आम्ही आरोपीला बघतो काय आहे त्याच्या अगेन्स्ट आम्ही कंप्लेंट करतो. तीन महिन्यापर्यंत आम्ही वेट करायचं की दुसरा काहीतरी केस येऊ म्हणून, हे आम्ही वेट करू शकत नाही. आम्हाला आत्ताच्या आत्ता जे काय निकाल पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आंदोलकांकडनं आता बॅनरबाजी केली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नाही पाहिजे आम्हाला, तुमचे पंधराशे रुपये, आम्हाला आमची बहीण आई मुलगी सुरक्षित पाहिजे, यांची हमी द्या, या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशा आशयाचं फलक जे आहेत ते आता आंदोलकांकडनं दर्शवण्यात येत आहे. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जरी आंदोलनाची दखल घेतली असली तरी त्यांनी स्वतः येऊन आम्हाला इथे आश्वासन द्यावं, तेव्हाच आम्ही आंदोलन मागे घेऊ अशी भूमिका जी आहे ती आंदोलकांकडनं घेण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडनं वारंवार हे आंदोलन मागे घेण्याची जी आहे ती विनंती केली जाते, मात्र आंदोलक जे आहेत ते अजून देखील आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. गेल्या चार ते साडेचार तासापासून या रेल्वे ट्रॅकवरती सर्व बदलापूरकर जे आहेत ते मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. वारंवार आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी जी आहे ती आंदोलकांकडनं केली जाते. रेल्वे ट्रॅकवरती आंदोलकांनी ठिय्या आंदोलन जे आहे ती सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतलेली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणावरती एस I T देखील नेमलेली आहे आणि हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालवण्याचे आदेश देखील दिले असले तरी आंदोलक जे आहेत ते अशाच प्रकारे आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत. आता पोलिसांनी काही वेळापूर्वी देखील त्यांना विन हात जोडून विनंती केलेली आहे, मात्र आंदोलक जे आहेत ते आपलं आंदोलन जे आहे मागे न घेण्याच्या भूमिकेवरती ठाम असलेले पाहायला मिळते. वारंवार फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी जोरदार घोषणा जी आहे ती आंदोलनकर्त्यांकडनं करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच निकेश, नक्कीच या संपूर्ण घटनेवरती आपलं लक्ष असंच असणार आहे.